लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून 15 ऑगस्ट 1950 सालापासून त्यावेळचे आमच्या गावचे थोर स्वातंत्र्य सैन्यानी पंढरपूरचे पहिले सभापती बाबूरावजी बागल आणि त्यावेळचे त्यांचे सर्व सहकारी यांनी ही स्पर्धा चालू केली. आज ह्या स्पर्धेचं 75वं अमृत महोत्सवी वर्ष आहे.
75 अमृत महोत्सवी वर्ष.
या स्पर्धा पार पाडण्यासाठी आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी त्यांची टीम यांनी गेल्या 2 महिन्यापासून अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केलेलं आहे. या मैदानावर संपूर्ण राज्यातूनच सर्व खेळाडू सहभाग घेत असतात. ज्या पद्धतीनं पंढरीच्या वारीला सर्व वारकरी आषाढीला येतात, त्या पद्धतीनं गादेगावच्या या मैदानावर आट्यापाट्याचं सामनं पाहण्यासाठी संपूर्ण राज्यातून माजी खेळाडू आणि चालू खेळाडू स्पर्धा खेळण्यासाठी या आमच्या गादेगावच्या मैदानावर येतात आणि त्यांना राहण्याची, जेवणाची उत्तम सोय आमच्या मंडळाकडून केली जाते. ही स्पर्धा 2 दिवस चालते. अखंडितपणे 75 वर्ष हे सामने पार पडले. कोरोनाचा 2020 सालात सुद्धा आम्ही औपचारिक म्हणून या मैदानाचं पूजन केलं आणि ही परंपरा अशीच चालावी या उद्देशानं परंपरेची एक अखंडितपणा टिकवण्यासाठी प्रयत्न केला. या मैदानावर सांगण्याचं वैशिष्ट्यमध्ये ही स्पर्धा पाहण्यासाठी आम्ही इथं स्क्रीनची व्यवस्था करतो. खेळाडूंना प्रोत्साहन मिळालं म्हणून गावातील अनेक जण त्यांना प्रत्यक्ष खेळामध्ये अनेक मोठ्या स्वरूपात बक्षिसं देतात आणि खेळाडूंना प्रोत्साहित करतात. तसेच शालेय आट्यापाट्या संघामधून खेळणारे विद्यार्थीसुद्धा या सामन्यासाठी आमच्या मंडळामध्ये येतात. अशा पद्धतीची ही आमच्या गादेगावची परंपरा आहे.
सगळ्यात म्हणजे या ठिकाणचं महत्त्वाचं, या ठिकाणी खेळाडू येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला निर्णय आणि नियम. मी गेल्या वर्षीसुद्धा तुमच्या याला मुलाखत देत असताना एक गोष्ट सांगितली होती. जे काय आता शालेय स्तरावर आट्यापाट्याच्या स्पर्धा चालू झालेल्या आहेत, शासनानं चालू केलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की आमच्या नियमाप्रमाणे या गादेगाव जे सामन्याचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे सामना झाला तर याला कुठेतरी दर्जा प्राप्त होईल, अन्यथा मग आम्ही बघतो त्याने ते सामने खेळलेलं, त्याला काय खस नाही, अर्थ राहत नाही.
आणि आमच्या या संपूर्ण गावाचं या स्पर्धेविषयी जे मत आहे इतकं चांगलं आहे की अगदी लहान मुलगा सुद्धा इथं कुठलाही डिस्टर्ब करू शकत नाही.
मी तारापूर गावचा, मी बालाजी पुजारी, मी तारापूर गावचा खेळाडू आहे. माझं एक स्वप्न असतं या गादेगावच्या मैदानावर खेळायचं, का तर हे मैदान म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात संघ उतरून या मैदानावर जो नंबर काढतो संघ, त्या वर्षी ह्या वर्षीचा तो वर्ल्ड कप जिंकणारा संघ असं समजलं जातं. आणि इथे अतिशय निष्पापपणे सामने पार पाडले जातात आणि सर्वांबरोबर सारखाच न्याय होतो. 75 वर्ष झालं या सामन्याची परंपरा चालू आहे आणि असं सामनं जेवढे सामने होतात त्या सामन्यापैकी हे सामने सगळ्यात एक नंबर असतात, हे आमच्या माहितीनं आम्हाला समजतं.
गादेगाव नगरीमध्ये आमच्या जवळजवळ 75 वर्ष झालं आमचं आट्यापाट्याचा. 15 ऑगस्ट म्हणलं का आट्यापाट्या एक गादेगावचं एक नाव महाराष्ट्रात आपण पूर्ण झालेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे इथं संघ बी भरपूर, आमचं जवळजवळ 100-150 संघ येतात गादेगावमध्ये. 75 वर्ष झालं त्यापासून आमचं 15 ऑगस्ट म्हटलं का गादेगावला सामने आहे. आणि निष्पक्ष प्रमाणे कुठल्याही संघाचं ही न लागता निर्णय व्यवस्थित अचूकतेने जातात. चांगल्या प्रकारे सर्व गावकरी मिळून आमचं आम्ही सामना आयोजित करतो. त्यांची सोयी सुविधा चांगल्या प्रकारे आम्ही केली जाते. आणि इथून पुढं सुद्धा 15 ऑगस्ट म्हटलं का गादेगावचं सामनं अविरत चालू राहतील, यात काही मूळ शंका येणार नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
हा सर.
जसा क्रिकेटचा ऑलिम्पिक कप असतो तसा या मैदानाचा वर्ल्ड कप म्हणून समजला जातो.
वर्ल्ड
जे काय प्रथम क्रमांकाचा जे संघ येतो या मैदानावरचा ते आपोट जिल्ह्यात आमच्या गाजतो आणि जे संघ प्रथम क्रमांक इथून घेऊन जातो ती एक नंबरनं त्या गावाला प्रोत्साहन मिळतं. ती संघ अतिशय चांगला खेळतो.
बक्षीस आणून देते ते, उत्स्फूर्तपणे सगळे हे करून देते ते.
अध्यक्ष म्हणून किती दिवस काम करतोय असं
यावर्षी अमक्या अमक्याने एवढे ठेवले.
हम्म.
ह्या खेळाचं हे बघून.
गेल्या वर्षी गेले 25 वर्ष या मंडळाचा मी अध्यक्ष आहे. 25 वर्षापासून जे काय गावकरी खेळाडू, माझे सहकारी खेळाडू, आत्ताचे चालूचे खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात, करू लागतात, सगळं मैदान पार पाडू लागतात. मैदानाला पाऊस आला, पाणी आलं तरीसुद्धा स्वतः खोऱ्या घेऊन सगळी अब्दून एका जीवानं गट तट विसरून सर्व सर्व गाव आपुट या खेळासाठी आमचं आबत्त.
गादेगाव नगरीमध्ये आमच्या जवळजवळ 75 वर्ष झालं आमचं आट्यापाट्याचा 15 ऑगस्ट म्हणलं का आट्यापाट्या एक गादेगावचं एक नाव महाराष्ट्रात आपण पूर्ण झालेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे इथं संघ बी भरपूर, आमचं जवळजवळ 100-150 संघ येतात गादेगावमध्ये. 75 वर्ष झालं त्यापासून आमचं 15 ऑगस्ट म्हणलं का गादेगावला सामने आहे. आणि निष्पक्ष प्रमाणे कुठल्याही संघाचं ही न लागता निर्णय व्यवस्थित अचूकतेने जातात. चांगल्या प्रकारे सर्व गावकरी मिळून आमचं आम्ही सामना आयोजित करतो. त्यांची सोयी सुविधा चांगल्या प्रकारे आम्ही केली जाते. आणि इथून पुढं सुद्धा 15 ऑगस्ट म्हटलं का गादेगावचं सामना अविरत चालू राहतील, यात काही मूळ शंका येणार नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर. मी तारापूर गावचा, मी बालाजी पुजारी, मी तारापूर गावचा खेळाडू आहे. माझं एक स्वप्न असतं या गादेगावच्या मैदानावर खेळायचं, का तर हे मैदान म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात संघ उतरून या मैदानावर जो नंबर काढतो संघ, त्या वर्षी ह्या वर्षीचा तो वर्ल्ड कप जिंकणारा संघ असं समजलं जातं. आणि इथे अतिशय निष्पापपणे सामने पार पाडले जातात आणि सर्वांबरोबर सारखाच न्याय होतो. 75 वर्ष झाले या सामन्याची परंपरा चालू आहे आणि असं सामनं जेवढे सामने होतात त्या सामन्यापैकी हे सामने सगळ्यात एक नंबर असतात, हे आमच्या माहितीनं आम्हाला समजतं.
खेळाडूंची बाहेरगावनं येणाऱ्या खेळाडूची गादेगाव सगळ्या ग्रामस्थ मिळून म्हणजे त्यांची जेवणाची पुन्हा पाण्याची ही सगळी व्यवस्था राहण्याची केलेली असते. हां, 100 संघ असतील. हां, सकाळपर्यंत चालेल, 2-3 दिवस चालते इथे.
गादेगावमध्ये गेल्या 75 वर्षापासून ह्या आट्यापाट्याचे सामने निरंतरपणे सुरू आहेत. राज्यातलं सर्वोत्कृष्ट मैदान म्हणून या आट्यापाट्याच्या सामन्याच्या मैदानाकडे गादेगावकडे बघितलं जातं. आज राज्यभरातील अनेक खेळाडू, चांगले नामवंत खेळाडू या आट्यापाट्याच्या सामन्याच्या निमित्तानं गादेगावमध्ये आलेले आहेत. गादेगावमधून खऱ्या अर्थानं जो विजयी संघ होईल तो त्या वर्षातला सर्वोत्कृष्ट संघ म्हणून घोषित केला जातो. अशी सुद्धा एक प्रकारची चालरीत या ठिकाणी झालेली आहे. आणि या खेळाला चांगली मान्यता मिळून राज्य सरकारनं, केंद्राने याला कुठंतरी खऱ्या अर्थानं प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि या खेळाडूंना देखील भविष्यकाळामध्ये त्यांना नोकरीची संधी म्हणा किंवा मानधन म्हणा या गोष्टीची खऱ्या अर्थानं तरतूद केली गेली पाहिजे, अशी सर्व आट्यापाट्या प्रेमीची या ठिकाणी इच्छा आहे.
1950 सालापासून आट्यापाट्या देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या येथे आट्यापाट्याचं कधीच खंड पडलेलं नाही. कोरोनाच्या काळात सुद्धा आट्यापाट्या स्पर्धा आम्ही अखंड चालू ठेवल्या आहेत. वर्ष 75वे, 75 वर्ष झालं आम्ही कधीही खंड पडू दिला नाही. इथं माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपुरी सर्व तालुक्यातील सर्व संघ येतात, राज्यातून सर्व संघ सहभाग घेतात. इथं कमीत कमी 100 संघाचा दरवर्षी सहभाग असतो. इथून जो नंबर नेतो तो या वर्षीचा वर्ल्ड कप समजला जातो. इथून जे नंबर जो नेतो संघ तो या वर्षीचा वर्ल्ड कपचा मानकरी ठरला जातो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.